माझ्या पहिल्या वटसावित्री पूजेनिमित्त सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत. अकॅडमिया सिनिकाच्या I O C इन्स्टिट्यूटसमोरच वटवृक्षाचे झाड होते. आधीपेक्षा आता थोडा कमी वेळ लागतो साडी नेसण्यासाठी, त्यामुळे काय सगळं आवरून नवरोबांनी फोटो घेतले. ठरलेल्या वेळेप्रमाणे आम्ही सगळ्या कॅम्पसमध्ये भेटलो. सर्वांची पूजा आणि फेरे झाल्यानंतर आम्ही सर्वांनी एकमेकींना हळदी कुंकू लावले. त्यामुळे असं वाटलंच नाही की मी महाराष्ट्रापासून लांब आहे. सर्वजणी एकत्र आल्यामुळे खूपच छान वाटले.